अठरा एकोणीस वीस एकवीस पर्यंत
हां हां हां.
चांगला पाऊस पडणार आहे.
हो का?
हो.
मग सर आता जिल्ह्यावाईज जर सांगाल तर सांगितलं तुम्ही तर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आता पाऊस राहणार?
आधी पडलेला सांगतो तुम्हाला. आता ना आज रात्री ना नांदेड जिल्हा, हिंगोली हिंगोली परभणी, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नगर इतका पाऊस झाला आमच्या इकडं बीड परभणी की आता नद्याला पूर आला बघा, कसोरा नदीला.
हं. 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 हो हो, बऱ्याच शेतकऱ्यांचे सकाळी फोन आले होते सर मला की या या भागात पाऊस झाला.
आणि राहिलेल्याला आणखीन लातूर जिल्ह्यात काही भागात झाला तर त्याच्यात आज त्याला कोर होऊन जाईल. आज आणखीन एकवीस तारखेपर्यंत पाऊस आहे.
हो का?
हो.
मग सर आता जे भाग समजा आता पुढील कशी परिस्थिती राहील समजा आता?
आणखीन एकवीस पर्यंत आहे ना पाऊस आणखी.
एकवीस तारखेपर्यंत.
हो.
मग सर हा पाऊस आता कोणकोणत्या भागामध्ये राहणार, कोणकोणत्या शेतकऱ्यांना दिलासा मिळणार?
आता विदर्भात पण पडणार आहे ना, विदर्भात आज येणार आहे ना, पूर्व विदर्भ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, जळगाव, जळगाव जामोद घाटाच्या खाली तिकडे सुद्धा पाऊस येणार आहे.
हो. हं. हां. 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 हो का?
तर शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सध्या आहे पाऊस एकवीस तारखेपर्यंत आहे.
हं.
त्याच्यानंतर पुन्हा पंचवीस पासून पुन्हा पाऊस शेवटच्या आठवड्यात सुरू होणार आहे.
अ, शेवटच्या आठवड्यात.
मी मागच्या याच्यातच काय म्हणतो, दुष्काळ पडणार नाही, काही काही सांगते ना कोणी दुष्काळ नाही पडणार.
हो हो, बरोबर आहे. हो. हो.
राहिले होते फक्त आमचे सहा जिल्हे, कोणते?
हो.
नांदेड, लातूर, बीड, परभणी, जालना, नगर जिल्हा काही भाग, सोलापूर.
हां. हं. हं. हं.
तर त्याच्यात हे आजच्या लय कव्हर झाले, म्हणजे हे चार पाच जिल्हे कव्हर झाले.
हो हो हो.
आता उद्याच्यामध्ये म्हणजे राहिले साहिले सगळीकडे होऊन जाईल.
आणि अ, उद्याच्या तारखेतनी समजा अठरा तारखेला.
हो
अ, समजा जे राहिलेला सुटलेला भाग आहे त्यांना दिलासा मिळणार.
हो, सगळीकडे. मग पुन्हा त्याच्यात कर्नाटक, बिदरचे काही शेतकरी मित्र आहेत तिकडे सुद्धा पडून जाणार आहे.
हो. हां हां हां.
बिदर, कर्नाटक
हां. आणि सर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्याची काय परिस्थिती राहणार समजा पुढच्या महिन्यात?
आहे ना, एक दोन तीन ला आहे ना पाऊस.
हो का? मग ते चांगला राहणार का कसं राहणार?
हो, चांगलं राहणार.
हो का? मग आता हे तुम्ही जे पाऊस सांगितलेला आहे, आता आजची आहे सतरा तारीख आणि सतरा तारखेपासून एकवीस एकवीस तारखेपर्यंत जो पाऊस सांगितलेला आहे, मग त्याच्यामध्ये काही शेतकऱ्यांना उघडीप मिळणार का समजा दोन तीन दिवस शेतीच्या कामासाठी?
हो, दुपारपर्यंत भेटेल, दोन एक वाजेपर्यंत.
अ, दोन एक वाजेपर्यंत. अ, मग शेवटच्या आठवड्यात.
आणखीन एक सांगतो, हॅलो, काल तुम्ही कुठं होते?
हां हां. अ, वाशिम जिल्ह्यात समजा घरी.
आता जे शेतकरी ऐकले त्यांना बी बघा, त्यांना एक ऑब्झर्व करा म्हणा, निरीक्षण करा.
हां.
काल दिवस मावळत असताना तांबडा आभाळ कोणत्या भाग आमच्या इकडूनच झाला होतो नव्हतो परभणीकडून,
हो हो हो, बरोबर आहे. काल तांबडा आभाळ झालं होतं सर, तेच मी तुम्हाला.
आणि त्याच्यावर हिडो सुद्धा मी टाकला होता. तीन हिडो टाकले की तांबडा आभाळ झाल्याच्या नंतर बहात्तर तासात पाऊस येतो, आणि मी ते दाखवलं बी तुम्हाला पडलेला म्हणून.
हो हो हो. बरोबर आहे.
आणि तुम्हाला सांगतो, सॅटेलाईट बंद पडन पण हे निसर्गाचं हे जे संकेत आहे हे कधी बंद पडत नाही.
हो हो, ते तर बरोबरच आहे.
त्याच्यापुढे कोणी जाऊ शकतच नाही.
वाटल्यास आज बी बघा चार पाचच्या दरम्यान मध्ये सहा वाजता कसं चांबडं होईल की लगेच तुम्ही बघा जिकडं झालं तिथं पाऊस येणारच बहात्तर तासात.
हां. हां, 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 हां. आणि सर तुम्ही माग मागील अपडेटमध्ये एक जायकवाडीबद्दल एक अपडेट दिली होती आणि त्यावेळेस त्यावेळेस चौऱ्याहत्तर टक्के भरलं होतं.
हो,
आता किती टक्के आहे सर? समजा ऐंशी टक्के तुम्ही सांगितलं सत्याहत्तर झालं का?
सत्याहत्तर झाले, सत्याहत्तर. हो
तुम्ही वीस तारीख दिली होती, वीस तारखेला ऐंशी टक्के होणार बा.
हो होते आणखी मी आणि तीन दिवसात पुन्हा आता तिकडे नाशिककडे पाऊस चालू झालाय ना, येणार आहे ते ऐंशी टक्के होऊन जाते ते.
हां, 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 हां. ऐंशी टक्के होऊन जाणार नाही का?
हो,
हां, हां. मग समजा आता हे जे पाऊस आहे एकवीस तारखेपर्यंत भाग बदलत व जोरदार पाऊस राहणार आणि त्यानंतर शेवटच्या आठवड्यातनी चांगला होणार.
हे एकवीसचा जे पाऊस होता हे सगळ्यात मेन कसा होता तुम्हाला सांगतो.
हां.
लातूर, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना काही भाग, नगरचा काही भाग, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोलीचा काही भाग, या जिल्ह्यात काय झालं पाऊसच नव्हता.
हं. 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 हो. हं, हं. हो का?
हा, म्हणजे पंधरा पंधरा दिवस एक एक महिना झाला काही भाग सोडूनच दिलेला होता.
हो, हो. बरोबर आहे, बरोबर.
तर त्या शेतकऱ्याचे इतके फोन येत होते, मी म्हणे त्यांना थांबा म्हणून येणार आहे पाऊस.
हां. हां.
तर हे सगळ्यात महत्त्वाचं जीवदान ठरला पाऊस.
हो, हो. बरोबर आहे.
आणि बरेच जणांना घाबरून टाकलं होतं दुष्काळ पडणार असंच आहे, तसं मी काही दुष्काळ पडत नाही, काही नाही.
हो. <chuckles> तर सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे बऱ्याच भागात पाऊससुद्धा झालेला आहे काल. आणि पाऊस हां.
आणखीन एक ते तुम्हाला ते कॅलेंडर हे तुम्हाला सांगतो, सॅटेलाईटवर कोणी सांगत नाही.
हो.
थंडी कधी येणार, दोन नोव्हेंबरला येणार, सगळे लिहून ठेवलेल्या गोष्टी आहेत. हे काही सॅटेलाईट जात नसतं थंडी येणार आणि ती नाही.
हां, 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 हां. वाह!
तुम्हाला वाटलं आणखी त्याच्या डेट सांगायचं आहे का?
हां, हां. सांगा ना.
हे जुलै महिन्याचे,
हां. हां, हां, हां.
त्याच्यामध्ये चौदा, पंधरा, सोळा, सतरा तुम्हाला वाटल्यास प्रिंट टाकतो, तुम्हाला हाय करा.
हां. हो.
हां, त्याच्यानंतर सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस जुलैची.
हां. हां, हां, हां.
आता ऑगस्ट घेतो. हां, ऑगस्टमध्ये बारा, तेरा, चौदा, पंधरा जुलै.
हो. हां.
त्याच्यानंतर सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस.
हां, हां.
पुन्हा सप्टेंबरमध्ये दहा, अकरा, बारा, तेरा आणि पंचवीस, सव्वीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस सप्टेंबर.
हां. हां. हां, हां, हां.
आणि ऑक्टोबरमध्ये अकरा, बारा, तेरा, चौदा आणि सव्वीस, सत्तावीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस.
हं. हं.
हे म्हणजे लिहून ठेवलेलं आहे आधीच.
हां, हे समजा हे सम
ह्या जे राज्यातला म्हणजे महाराष्ट्र आहे ना समजा आपला, महाराष्ट्रात बेचाळीस हजार गाव आहेत, तर जवळपास बेचाळीस पैकी तीस हजार गावामध्ये पाऊस पडणार आहे ह्या तारखा येतात.
हो, हो. हो. हां, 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 हां.
म्हणजे ह्या त्या तारखा त्या गावाला पाऊस येणार तीस हजार गावाला.
तीस हजार गावाला पाऊस येणार समजा.
हो, दहा एक समजा इकडे तिकडे फुटते पण तीस हजारला पडते.
हो.
हे म्हणजे लिहूनच ठेवलेले आहे सगळ्या गोष्टी.
हो. हां, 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 हां.
अठरा एकोणीस वीस एकवीस पर्यंत
हां हां हां.
चांगला पाऊस पडणार आहे.
हो का?
हो.
मग सर आता जिल्ह्यावाईज जर सांगाल तर सांगितलं तुम्ही तर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आता पाऊस राहणार?
आधी पडलेला सांगतो तुम्हाला. आता ना आज रात्री ना नांदेड जिल्हा, हिंगोली हिंगोली परभणी, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नगर इतका पाऊस झाला आमच्या इकडे बीड परभणी की आता नद्याला पूर आला कसोरा नदीला.
हं. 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 हो हो बऱ्याच शेतकऱ्यांचे सकाळी फोन आले होते सर मला की या या भागात पाऊस झाला.
आणि राहिलेल्याला आणखीन लातूर जिल्ह्यात काही भागात झाला तर त्याच्यात आज त्याला कोर होऊन जाईल. आज आणखीन एकवीस तारखेपर्यंत पाऊस आहे.
हो का?
हो.
मग सर आता जे भाग समजा आता पुढील कशी परिस्थिती राहील समजा आता?
आणखीन एकवीस पर्यंत आहे ना पाऊस आणखी.
एकवीस तारखेपर्यंत.
हो.
मग सर हा पाऊस आता कोणकोणत्या भागामध्ये राहणार, कोणकोणत्या शेतकऱ्यांना दिलासा मिळणार?
आता विदर्भात पण पडणार आहे ना, विदर्भात आज येणार आहे ना. पूर्व विदर्भ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, जळगाव, जळगाव जामोद घाटाच्या खाली तिकडे सुद्धा पाऊस येणार आहे.
हो. हं. हां. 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 हो का?
तर शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सध्या आहे पाऊस एकवीस तारखेपर्यंत आहे.
हं.
त्याच्यानंतर पुन्हा पंचवीस पासून पुन्हा पाऊस शेवटच्या आठवड्यात सुरू होणार आहे.
अ, शेवटच्या आठवड्यात.
मी मागच्या याच्यातच काय म्हणतो, दुष्काळ पडणार नाही, काही काही सांगते ना कोणी दुष्काळ नाही पडणार.
हो हो बरोबर आहे. हो. हो.
राहिले होते फक्त आमचे सहा जिल्हे, कोणते?
हो.
नांदेड, लातूर, बीड, परभणी, जालना, नगर जिल्हा काही भाग, सोलापूर.
हां. हं. हं. हं.
तर त्याच्यात हे आजच्या लय कव्हर झाले, म्हणजे हे चार पाच जिल्हे कव्हर झाले.
हो हो हो.
आता उद्याच्यामध्ये म्हणजे राहिले साहिले सगळीकडे होऊन जाईल.
आणि अ, उद्याच्या तारखेतनी समजा अठरा तारखेला.
हो
अ, समजा जे राहिलेला सुटलेला भाग आहे त्यांना दिलासा मिळणार.
हो सगळीकडे. मग पुन्हा त्याच्यात कर्नाटक, बिदरचे काही शेतकरी मित्र आहेत तिकडे सुद्धा पडून जाणार आहे.
हो. हां हां हां.
बिदर, कर्नाटक
हां. आणि सर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्याची काय परिस्थिती राहणार समजा पुढच्या महिन्यात?
आहे ना, एक एक दोन तीन लाईन पाऊस.
हो का? मग ते चांगला राहणार का कसं राहणार?
हो, चांगलं.
हो का? मग आता हे तुम्ही जे पाऊस सांगितलेला आहे, आता आजची आहे सतरा तारीख आणि सतरा तारखेपासून एकवीस एकवीस तारखेपर्यंत जो पाऊस सांगितलेला आहे, मग त्याच्यामध्ये काही शेतकऱ्यांना उघडीप मिळणार का समजा दोन तीन दिवस शेतीच्या कामासाठी?
हो. दुपारपर्यंत भेटेल, दोन एक वाजेपर्यंत.
अ, दोन एक वाजेपर्यंत. अ, मग शेवटच्या आठवड्यात.
आणखीन एक सांगतो, हॅलो, काल तुम्ही कुठं होते?
हां हां. अ, वाशिम जिल्ह्यात समजा घरी.
आता जे शेतकरी ऐकले त्यांना बी बघा, त्यांना एक ऑब्झर्व करा म्हणा, निरीक्षण करा.
हां.
काल दिवस मावळत असताना तांबडा आभाळ कोणत्या भाग आमच्या इकडूनच झाला होतो नव्हतो परभणीकडून,
हो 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 बरोबर आहे. काल तांबडा आभाळ झालं होतं सर, तेच मी तुम्हाला.
आणि त्याच्यावर हिडो सुद्धा मी टाकला होता. तीन हिडो टाकले की तांबडा आभाळ झाल्याच्या नंतर बहात्तर तासात पाऊस येतो, आणि मी ते दाखवलं बी तुम्हाला पडलेला म्हणून.
हो हो हो. बरोबर आहे.
आणि तुम्हाला सांगतो, सॅटेलाईट बंद पडन पण हे निसर्गाचं हे जे संकेत आहे हे कधी बंद पडत नाही.
हो हो ते तर बरोबरच आहे.
त्याच्यापुढे कोणी जाऊ शकतच नाही.
वाटल्यास आज बी बघा चार पाचच्या दरम्यान मध्ये सहा वाजता तसंच चांबडं होईल की लगेच तुम्ही बघा जिकडं झालं तिथं पाऊस येणारच बहात्तर तासात.
हां. हां, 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 हां. आणि सर तुम्ही माग मागील अपडेटमध्ये एक जायकवाडीबद्दल एक अपडेट दिली होती आणि त्यावेळेस त्यावेळेस चौऱ्याहत्तर टक्के भरलं होतं.
हो,
आता किती टक्के आहे सर? समजा ऐंशी टक्के तुम्ही सांगितलं.
सत्याहत्तर झाले, सत्याहत्तर.
सत्याहत्तर झालं का?
हो
तुम्ही वीस तारीख दिली होती, वीस तारखेला ऐंशी टक्के होणार बा.
हो होते आणखी आणि तीन दिवसात पुन्हा आता तिकडे नाशिककडे पाऊस चालू झालाय ना, येणार आहे ते ऐंशी टक्के होऊन जाते ते.
हां, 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 हां. ऐंशी टक्के होऊन जाणार नाही का?
हो,
हां, हां. मग समजा आता हे जे पाऊस आहे एकवीस तारखेपर्यंत भाग बदलत व जोरदार पाऊस राहणार आणि त्यानंतर शेवटच्या आठवड्यातनी चांगला होणार.
हे एकवीसचा जे पाऊस होता हे सगळ्यात मेन कसा होता तुम्हाला सांगतो.
हां.
लातूर, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना काही भाग, नगरचा काही भाग, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोलीचा काही भाग, या जिल्ह्यात काय झालं, पाऊसच नव्हता.
हं. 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 हो. हं, हं. हो का?
हा, म्हणजे पंधरा पंधरा एक एक महिना झाला काही भाग सोडूनच दिलेला होता.
हो, हो. बरोबर आहे, बरोबर.
तर त्या शेतकऱ्याचे इतके फोन येत होते, मी म्हणे त्यांना थांबा म्हणून येणार आहे पाऊस.
हां. हां.
तर हे सगळ्यात महत्त्वाचं जीवदान ठरला पाऊस.
हो, हो. बरोबर आहे.
आणि बरेच जणांना घाबरून टाकलं होतं दुष्काळ पडणार, आताच सांगितलं मी काही दुष्काळ पडत नाही, काही नाही.
हो. <chuckles> तर सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे बऱ्याच भागात पाऊससुद्धा झालेला आहे काल. आणि पाऊस हां.
आणखीन एक ते तुम्हाला ते कॅलेंडर हे तुम्हाला सांगतो, सॅटेलाईटवर कोणी सांगत नाही.
हो.
थंडी कधी येणार, दोन नोव्हेंबरला येणार, सगळे लिहून ठेवलेल्या गोष्टी आहेत. हे काही सॅटेलाईट जात नसतं थंडी येणार आणि ती नाही.
हां, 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 हां. <unintelligible>
तुम्हाला वाटलं आणखी त्याच्या डेट सांगायचं का?
हां, हां. सांगा ना.
ही जुलै महिन्याची,
हां. हां, हां, हां.
त्याच्यामध्ये चौदा, पंधरा, सोळा, सतरा तुम्हाला वाटल्यास प्रिंट टाकतो तुम्हाला, हाय करा.
हां. हो.
हां, त्याच्यानंतर सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस जुलैची.
हां. हां, हां, हां.
आता ऑगस्ट घेतो. हां, ऑगस्टमध्ये बारा, तेरा, चौदा, पंधरा जुलै.
हो. हां.
त्याच्यानंतर सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस.
हां, हां.
पुन्हा सप्टेंबरमध्ये दहा, अकरा, बारा, तेरा आणि पंचवीस, सव्वीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस सप्टेंबर.
हां. हां. हां, हां, हां.
आणि ऑक्टोबरमध्ये अकरा, बारा, तेरा, चौदा आणि सव्वीस, सत्तावीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस.
हं. हं.
हे म्हणजे लिहून ठेवलेलं आहे आधीच.
हां, हे समजा हे सम
ह्या जे राज्यातला म्हणजे महाराष्ट्र आहे ना समजा आपला, महाराष्ट्रात बेचाळीस हजार गाव आहेत, तर जवळपास न बेचाळीस पैकी तीस हजार गावामध्ये पाऊस पडणार आहे ह्या तारखा येतात.
हो, हो. हो. हां, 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 हां.
म्हणजे ह्या त्या तारखा त्या गावाला पाऊस येणार तीस हजार गावाला.
तीस हजार गावाला पाऊस येणार समजा.
हो, दहा एक समजा इकडे तिकडे फुटते पण तीस हजारला पडते.
बरं. हो. सांगाल सांगितलं तुम्ही, तर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आता पाऊस राहणार?
आधी पडलेला सांगतो तुम्हाला. आता ना आज रात्री ना नांदेड जिल्हा, हिंगोली हिंगोली परभणी, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नगर इतका पाऊस झाला आमच्या इकडे बीड परभणी की आता नद्याला पूर आला बघा, कसोरा नदीला.
हं. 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 हो, हो. बऱ्याच शेतकऱ्यांचे सकाळी फोन आले होते सर मला, की या या भागात पाऊस झाला.
हम्म.
आणि राहिलेल्याला आणखीन लातूर जिल्ह्यात काही भागात झाला तर त्याच्यात आज त्याला कव्हर होऊन जाईल. आज आणखीन एकवीस तारखेपर्यंत पाऊस आहे.
हो का?
हो.
मग सर आता जे भाग समजा आता पुढील कशी परिस्थिती राहील समजा आता?
आणखीन एकवीस पर्यंत आहे ना पाऊस आणखी.
एकवीस तारखेपर्यंत.
हो.
मग सर हा पाऊस आता कोणकोणत्या भागामध्ये राहणार, कोणकोणत्या शेतकऱ्यांना दिलासा मिळणार?
आता विदर्भात पण पडणार आहे ना, विदर्भात आज येणार आहे ना, पूर्व विदर्भ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, जळगाव, जळगाव जामोद घाटाच्या खाली तिकडे सुद्धा पाऊस येणार आहे.
हो. हं. हां. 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 हो का?
तर शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सध्या आहे पाऊस एकवीस तारखेपर्यंत आहे.
हं.
त्याच्यानंतर पुन्हा पंचवीस पासून पुन्हा पाऊस शेवटच्या आठवड्यात सुरू होणार आहे.
अ, शेवटच्या आठवड्यात.
मी मागच्या याच्यातच काय म्हणतो, दुष्काळ पडणार नाही, काही काही सांगते ना कोणी दुष्काळ नाही पडणार.
हो, हो. बरोबर आहे. हो. हो.
राहिले होते फक्त आमचे सहा जिल्हे, कोणते?
हो.
नांदेड, लातूर, बीड, परभणी, जालना, नगर जिल्हा काही भाग, सोलापूर.
हां. हं. हं. हं.
तर त्याच्यात हे आजच्या लय कव्हर झाले, म्हणजे हे चार पाच जिल्हे कव्हर झाले.
हो, हो, हो.
आता उद्याच्यामध्ये म्हणजे राहिले साहिले सगळीकडे होऊन जाईल.
आणि अ, उद्याच्या तारखेतनी समजा अठरा तारखेला.
हो
अ, समजा जे राहिलेला सुटलेला भाग आहे त्यांना दिलासा मिळणार.
हो सगळीकडे. मग पुन्हा त्याच्यात कर्नाटक, बिदरचे काही शेतकरी मित्र येतात, तिकडे सुद्धा पडून जाणार आहे.
हो. हां, हां, हां.
बिदर, कर्नाटक
हां. आणि सर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्याची काय परिस्थिती राहणार समजा पुढच्या महिन्यात?
आहे ना, एक एक दोन तीन ला आहे ना पाऊस.
हो का? मग ते चांगला राहणार का कसं राहणार?
हो, चांगलं.
हो का? मग आता हे तुम्ही जे पाऊस सांगितलेला आहे, आता आजची आहे सतरा तारीख आणि सतरा तारखेपासून एकवीस एकवीस तारखेपर्यंत जो पाऊस सांगितलेला आहे, मग त्याच्यामध्ये काही शेतकऱ्यांना उघडीप मिळणार का समजा दोन तीन दिवस शेतीच्या कामासाठी?
हो, दुपारपर्यंत भेटेल, दोन एक वाजेपर्यंत.
अ, दोन एक वाजेपर्यंत. अ, मग शेवटच्या आठवड्यात हां, हां.
आणखीन एक सांगतो, हॅलो, काल तुम्ही कुठं होते?
अ, वाशिम जिल्ह्यातनीच समजा घरी.
आता जे शेतकरी ऐकले त्यांना बी बघा, त्यांना एक ऑब्झर्व करा, म्हणा निरीक्षण करा.
हां.
काल दिवस मावळत असताना तांबडा आभाळ कोणत्या भाग आमच्या इकडूनच झाला होतो नव्हतो, परभणीकडून,
हो, हो, हो. बरोबर आहे. काल तांबडा आभाळ झालं होतं सर. तेच मी तुम्हाला
आणि त्याच्यावर हिडो सुद्धा मी टाकला होता. तीन हिडो टाकले की तांबडा आभाळ झाल्याच्या नंतर बहात्तर तासात पाऊस येतो, आणि मी ते दाखवलं बी तुम्हाला पडलेला म्हणून.
हो, हो, हो. बरोबर आहे.
आणि तुम्हाला सांगतो, सॅटेलाईट बंद पडन पण हे निसर्गाचं हे जे संकेत आहे हे कधी बंद पडत नाही.
हो, हो. ते तर बरोबरच आहे. त्याच्यापुढे कोणी जाऊ शकतच नाही.
वाटल्यास आज बी बघा चार पाचच्या दरम्यान मध्ये सहा वाजता कसं तांबडं होईल की लगेच तुम्ही बघा, जिकडं झालं तिथं पाऊस येणारच बहात्तर तासात.
हां. हां, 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 हां.
आणि सर तुम्ही मा मागील अपडेटमध्ये एक जायकवाडीबद्दल एक अपडेट दिली होती आणि त्यावेळेस त्यावेळेस चौऱ्याहत्तर टक्के भरलं होतं.
हो,
आता किती टक्के आहे सर? समजा ऐंशी टक्के तुम्ही सांगितलं तर.
सत्याहत्तर झाले, सत्याहत्तर.
सत्याहत्तर झालं का?
हो
तुम्ही वीस तारीख दिली होती, वीस तारखेला ऐंशी टक्के होणार बा.
हो होते आणखी मी आणि तीन दिवसात पुन्हा आता तिकडे नाशिककडे पाऊस चालू झालाय ना, येणार आहे ते ऐंशी टक्के होऊन जाते ते.
हां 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 हां. ऐंशी टक्के होऊन जाणार नाही का?
हो,
हां हां. मग समजा आता हे जे पाऊस आहे एकवीस तारखेपर्यंत भाग बदलत व जोरदार पाऊस राहणार आणि त्यानंतर शेवटच्या आठवड्यातनी चांगला होणार.
हे एकवीसचा जे पाऊस होता हे सगळ्यात मेन कसा होता तुम्हाला सांगतो.
हां.
लातूर, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना काही भाग, नगरचा काही भाग, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोलीचा काही भाग, या जिल्ह्यात काय झालं, पाऊसच नव्हता.
हं. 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 हो. हं, हं. हो का?
हा म्हणजे पंधरा पंधरा दिवस एक एक महिना झाला काही भाग सोडूनच दिलेला होता.
हो हो, बरोबर आहे, बरोबर.
तर त्या शेतकऱ्याचे इतके फोन येत होते, मी म्हणे त्यांना थांबा म्हणून येणार आहेत पाऊस.
हां. हां.
तर हे सगळ्यात महत्त्वाचं जीवदान ठरला पाऊस.
हो हो, बरोबर आहे.
आणि बरेच जणांना घाबरून टाकलं होतं दुष्काळ पडणार असंच होईल, तसं मी काही दुष्काळ पडत नाही, काही नाही.
हो. <chuckles> तर सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे बऱ्याच भागात पाऊस सुद्धा झालेला आहे काल. आणि पाऊस हां.
आणखीन एक ते तुम्हाला ते कॅलेंडर हे तुम्हाला सांगतो, सॅटेलाईटवर कोणी सांगत नाही.
हो.
थंडी कधी येणार, दोन नोव्हेंबरला येणार, सगळे लिहून ठेवलेल्या गोष्टी आहेत. हे काही सॅटेलाईट जात नसतं थंडी येणार आणि ती नाही.
हां, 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 हां. बरोबर.
तुम्हाला वाटलं आणखी त्याच्या डेट सांगायचं का?
हां, हां, सांगा ना.
हे जुलै महिन्याचे,
हां. हां, हां, हां.
त्याच्यामध्ये चौदा, पंधरा, सोळा, सतरा तुम्हाला वाट.
हां.